मन मंदिरा गजर भक्तीचा.
पूजा करा, आराधना करा, व्रत कैवल्य उपवास करा, पण अंतःकरणामध्ये श्रद्धा ठेवा. श्रद्धा नसेल तर जगातली सगळी कर्म ही फोल ठरत असतात. श्रद्धायुक्त अंतःकरणाने भगवान शंकराने आपल्या प्रिय पत्नीच्या समवेत कथा श्रवण केली. पण झालं असं, कथा चल रही थी तो बीच बीच में मैया सती को नींद आ रही थी. अब ये नींद ऐसी बात है साहब, कहीं फिजूल की बातें बना लोगे ना तो 4 बजे तक भी बातें करते रहोगे तो नींद नहीं आएगी. लेकिन जब अध्यात्म की चर्चा चलेगी तो 30 मिनट में, 35 मिनट में आपके पलके झपकने लगेंगे, आपको नींद चढ़ेगी. रात्रभर विनाकारणच्या गप्पा मारा, डोळ्याला डोळा लागत नाही, याचा असं तिचं तसं, तिनं असं केलं याने असं, रात्रभर चालू द्या, डोळ्याला डोळा लागणार नाही. पण परमार्थाची अध्यात्माची चर्चा चालू द्या, भजनात कीर्तनात आणि कथेच्या श्रवणात बसू द्या, झोप सुधरून देणार नाही. का? वरदान जो मांगा है उसने. ये निद्रा देवी जो है ना, ये काल की बहना है और कुंभकर्ण की पत्नी है. ही झोप आहे ना, कुंभकर्णाची बायको आहे आणि काळाची बहीण आहे. जब राम जी ने कुंभकर्ण को मार दिया तो ये निद्रा रोते रोते भगवान के पास आए और भगवान को कहा, देखो, बोले आपने फिजूल में मेरे पति को मार दिया, मैं आपका तो कुछ बिगाड़ नहीं सकती क्योंकि आप पूर्णतम हैं, आप पुरुषोत्तम हैं, मैं आपका तो कुछ कर नहीं सकती. लेकिन निद्रा देवी ने कहा, जो भी भक्त आपके भजन में लगेंगे, जो भी आपके कीर्तन में या कथा श्रवण में लगेंगे, मैं उनको परेशान करूंगी. जेव्हा कुंभकर्णाला मारलं तेव्हा कुंभकर्णाची बायको निद्रा देवी ही झोप भगवंताच्या पुढे आली आणि म्हणाली, देवा मी तुझं तर काहीच बिघडवू शकत नाही, तू माझ्या पतीचा हत्यार आहेस, पण तुझं भजन करणाऱ्याला मी सोडणार नाही, तुझी कथा श्रवण करणाऱ्याला मी सुधरून देणार नाही. म्हणून बघा, कथेमध्ये बसल्या बसल्या बऱ्याच महिला ते बसल्या बसल्या पुढच्याच्या पाठीवर डोकं आपटतात असं झोपात. पुढच्याने त्याला विचारलं ना, झोपतो काय? <laughs> कोण म्हणतो? म्हणजे झोपणारा मी झोपलो हे कधीच मान्य करत नाही. परंतु रामकथा खऱ्या अर्थाने जागी करण्यासाठी आहे आणि जागी ठेवण्यासाठी आहे, जागी राहण्यासाठी आहे. जो जागी आहे तो योगी आहे आणि जो झोपतोय तो भोगी आहे. ज्याला भगवंताला प्राप्त करायचं त्यांनी जागी असलं पाहिजे.
त्यांनी झोपून चालणार नाही. बीच बीच में सती को नींद आने लगी तो मैया सो गई, और सो गई तो जो कथा का महत्वपूर्ण भाग था वो चला गया. कमी अधिक प्रमाणामध्ये कथा ऐकली. आता कथेमध्ये झोप येते, त्याचं पहिलं कारण आहे झोपेनं वरदान मागितलेलं आहे ते, आणि दुसरं कारण आहे क्षमतेपेक्षा अधिक भोजन करण्याचं. मैं कथा में नियम बताता हूं कि जब तक गांव में कथा चल रही है तो तब तक श्रोताओं को चाहिए कि एक समय ही भोजन करे. कथा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत श्रोत्यांनी एकच वेळ भोजन केलं पाहिजे. शक्यतो उपवास धरला पाहिजे आणि कथा संपल्यानंतर जेवले पाहिजे. अब कई लोग को शुगर और डायबिटीज की बीमारी होंगी, वो कहेंगे कि महाराज अगर हम देरी से भोजन करेंगे तो दिक्कत हो जाएगी, तो फलाहार करना चाहिए. काही लोकांना खाण्याचं दमच निघत असेल नसेल, मग ते लोक म्हणतील महाराज आम्हाला जेवणाशिवाय जमत नाही, मग कथेत येत असताना उपवासी यावं का? मग खाल्लं पाहिजे, पण कमी खाल्लं पाहिजे, हलकं खाल्लं पाहिजे, खिचडी, पोहे काय असेल. युक्त आहार विहार नेम इंद्रियाशी सार. कथा ऐकण्यासाठी आहार विहार युक्त ठेवावा लागेल, इंद्रियाला नियमामध्ये बांधील करावं लागेल. नसावी वासर निद्रा, झोपेचा त्याग करावा लागेल. पण जी लोक आपल्या जेवणावर नियंत्रण ठेवत नाही, जो रसनेंद्रियाचा अंकिला की निद्रेशी जीवे विकला तो नाही म्हणितला अधिकारी येत. ज्याचा जिभेवर ताबा नाही, जो ज्याची जीभ रसनेंद्रियाला लाचावलेली आहे, पक्वान्नाकडे पाहून जीभ लाचावते आणि क्षमतेपेक्षा अधिक जो अन्न ग्रहण करतो तो झोपेला विकल्या जातो, तो निद्रेशी जीवे विकला. आणि जो झोपेला विकल्या जातो तो नाही म्हणितला अधिकारी येथ. अशांना कथा ऐकण्याचा अधिकार दिलेला नाही. माता सतीला काय झालं कुणास ठाऊक, माता सती झोपी गेल्या. आणि जेव्हा माता सती झोपी गेल्या, कथा संपली, जयघोष झाला. बोल सियावर रामचंद्र भगवान की सियावर रामचंद्र भगवान की तेव्हा सती खडबडून जाग्या झाल्या.
जय, जय.
भगवान शंकरांनी नमस्कार केला तसा माता सतीने नमस्कार केला आणि दोघही जण मुनिसंग बिदा मागी त्रिपुरारी. गुरुजींना विचारलं, गुरुजी आता ऐकली कथा, येतो आम्ही आता, जा. गुरुजींनी आज्ञा दिली आणि भगवान शंकर सती परतीच्या प्रवासाला कैलास पर्वताकडे जायला निघाले. पण योगायोग कसा होता पहा. तेही अवसर भंजन मही भारा, हरी रघुवंश लीन अवतारा.
पिता
तेही अवसर भंजन महिभारा, हरि रघुवंश लीन अवतारा, पिता बचन तजी राज उदासी, दंडकवन विचरत अविनाशी. ज्यावेळेस भगवान शंकर आपल्या पत्नीच्या समवेत कथा श्रवण करून परतत होते, त्याच वेळेस कर्मधर्म संयोगानं प्रभू रामचंद्राचा अवतार झाला होता आणि आईच्या वचनाचा मान राखण्यासाठी पित्याच्या आज्ञेनं भगवान प्रभू रामचंद्र वनवासात आले होते. भगवंताच्या प्रिय पत्नीचं अपहरण आतताई आणि दुष्ट प्रवृत्तीच्या रावणाने केलेलं होतं. रावण माता सीतेला उचलून घेऊन गेलेला होता आणि भगवान प्रभू रामचंद्र आपल्या आश्रमात येऊन पाहते झाले तेव्हा त्यांच्या लक्षात आलेलं की सीता वैदेही आश्रमात नाही, आपली पत्नी आश्रमात नाही, म्हणून भगवान सैरावैरा धावून माता वैदेहीचा शोध घेत होते. ज्यावेळेस शोध घेऊनही माता सीता सापडत नाही त्यावेळेस भगवान उद्विग्न झालेले. भगवंतांनी भल्या मोठ्या झाडाचा बुंधा कवटाळून त्या ठिकाणी रडायला सुरुवात केली होती. भगवान त्या वृक्षाला विचारत होते, या जंगलामध्ये सगळ्यात जास्त उंची असलेलं झाड ना बाबा तू, अरे सांग ना माझी वैदेही तुला कुठे दिसते का? खगांना, मृगांना, नभांना, नृगांना, पर्वतांना, दऱ्यांना, जलचर, भूचर, खेचर आणि उभयचर जीवांना भगवान गयावया करून विचारत होते, माझी वैदेही कुणी पाहिली आहे का? आणि ही सगळी घटना ज्या ठिकाणी घडत होती त्याच मार्गानं भगवान उमापती महादेव आपली प्रिय पत्नी सती माता सतीला घेऊन कैलासाकडे चालले होते. एक अद्भुत योग जीवनामध्ये निर्माण झाला. या प्रसन्नतेनं भगवान शंकर विचार करू लागले की अरे, ज्यांची कथा आता आपण श्रवण केली ते भगवान लीला करत असताना या क्षणी आपल्या पुढे यावेत, याच्यापेक्षा मोठा आनंद काय असावा. भगवान प्रभू रामचंद्राकडे बघितलं, बघितल्याबरोबर भगवान प्रभू रामचंद्राकडे बघून मनातल्या मनामध्ये मान खाली झुकून उमापती महादेव म्हणतात, जय सचिदानंद जग पावन, असं काही चले हु मनोज नसावन. जय हो सचिदानंद प्रभू, तुमची कथा ऐकली आणि तुमच्या दर्शनाचा योग, असं म्हणून ते रस्ता क्रमित करायला लागले. तेव्हा वैदेहीनं अतिशय बारकायाने माफ करा, माता सतीनं अतिशय बारकाईनं लक्ष ठेवून उमापती महादेवांना प्रश्न विचारला की भोलेनाथ, या घनदाट अरण्यामध्ये तुम्ही मनातल्या मनात प्रणाम कुणाला केला तेवढं मला सांगा. भगवान शंकरांनी सांगितलं, सती ते तू न विचारलेलं बरं, पण ज्या गोष्टी विचारू नये असं म्हटलं की मग त्या गोष्टीबद्दल जास्त कुतूहल वाटत असतं. काही गोष्टी तपास करण्याच्या नसतात, काही गोष्टीचा उलगडा न केलेला बरा असतो, काही रहस्याला न भेदलेलं चांगलं असतं. कारण त्या रहस्याला जर उलगडवण्याचा प्रयत्न केला तर आपली पंचायत होण्याची दाट शक्यता असते. मग काही गोष्टी झाकलेल्या परवडतात, त्या उघड झालेल्या नको. पण प्रचंड कुतूहल, आणि ज्या उघड्या करायच्या नसतात त्या उघड्या करण्याबद्दल आपल्याला जास्त कुतूहल असतं, हे दुर्दैव आहे. एका माणसाच्या पत्नीने मुलीच्या लग्नामध्ये आपल्या पतीकडे आग्रह धरला. ती म्हटली, बाई हे डीजे वगैरे सनई चौघडा हे भरपूर झालं लग्नामध्ये, आपल्या बबीच्या लग्नाला ना असं काहीतरी नवीन आणा की जे वाजायला अतिशय सुंदर असेल आणि अजून त्याचा वापर कोणीच केलेला नसेल. हा अतिशय चिंतेमध्ये पडला की आता मुलीच्या लग्नाला नवीन आणायचं तरी काय, असं कोणतं वाद्य आहे की जे आजपर्यंत कोणीच वापरलेलं नाही. बराच विचार करून त्यांनी एका मित्राला गाठलं आणि सांगितलं, मित्रा, मुलीचं लग्न आहे आणि पत्नीनं आग्रह धरलेला आहे की आजपर्यंत कुणाच्याही लग्नामध्ये कधीही न वापरल्या गेलेलं नवीन वाद्य आपल्या मुलीच्या लग्नामध्ये असलं पाहिजे, असा पत्नीचा आग्रह आहे. आता काय करू मी सांग बरं. मित्र अतिशय तज्ज्ञ होता, त्याने सांगितलं चिंता करू नको, नवीन वाद्य पाहिजे ना, फक्त 3 दिवसाचा वेळ दे. त्याने 3 दिवसाचा वेळ मागून घेतला आणि 3 दिवसानंतर एक नवीन वाद्य त्याच्या हातामध्ये आणून दिलं. काय होतं ते नवीन वाद्य? कुंभारा जाऊन रंगवून घेतलेलं एक मटकं आणि आगे मोहळाच्या माशा त्या मटक्यामध्ये भरून वरती कपडा लावून त्या कपड्याला रंगरंगोटी करून त्यांनी ते मटकं त्या मित्राच्या हातात आणून दिलं. त्याने विचारलं हे काय? म्हटले तुला ज्या नवीन वाद्याचा शोध होता ना ते हे नवीन वाद्य. अरे ठीक आहे, पण हे वाजतं कसं? काय नाही म्हटले, फक्त हलवायचं त्याला असं. त्याला असं हलवलं की ते वांग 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 वाजायचं, म्हणजे माशा गुणगुण करायचा आणि त्याचा एक सुंदर स्वर निघायचा. इतका सुंदर स्वर ऐकून ते सुद्धा आनंदित झालं. लग्न 15 दिवसावर आलेलं, सगळीकडं व्हॉट्सअपच्या माध्यमातून प्रचार प्रसार करण्यात आला की आमच्या मुलीच्या लग्नाला या आहेर स्वीकारल्या जाणार नाही, पण आकर्षण म्हणून नवीन वाद्य, नवीन बँड, नवीन बाजा आमच्या मुलीच्या लग्नामध्ये आम्ही मागवलेला आहे की जो आजपर्यंत कोणीच पाहिलेला.
मग आजपर्यंत कोणीच पाहिलेला नाही म्हणून प्रचंड आकर्षण निर्माण झालं. डॉक्टर, इन्स्पेक्टर, कलेक्टर हे टरटरच्या सगळ्या बायका स्टँडर्ड या त्या नवीन वाद्याच्या आकर्षणाने लग्नामध्ये दाखल झाल्या. आता हे नवीन असल्यामुळं इतकं आकर्षण त्या वाद्याचं की वरमाईला दुसरं काहीच काम नव्हतं. ती एका खोलीमध्ये फक्त वाद्य दाखवायलाच बसेल होती. माशा कोंडून 17 दिवस झाले होते. या श्रीमंत घराण्यातल्या 2-3 बायका त्या खोलीमध्ये गेल्या. <laughs> म्हणल्या वहिनी साहेब आलो, हा लग्नाला येणारच होतो आम्ही, आमची प्रचंड इच्छा होती, पण ते नवीन वाद्य कुठे जरा दाखवता का? इनं आपलं ते मटकं आणून पुढे ठेवलं. बरं बरं बरं, हे वाजतं कसं? काय नाही म्हणले, त्याला फक्त हलवायचं, आवाज येतो. मग त्यांनी ते असं हलवलं, हलवल्याबरोबर ते बंग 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 असं वाजायला लागलं. त्याचा सुंदर आवाज आला. तो आवाज त्यांनी ऐकला आणि ते अतिशय प्रसन्न झाल्या. काय गोड आवाज आहे म्हटले याचा. वरमाईने सांगितले, काम करा, 2 मिनिटं बसा, मी तुम्हाला चहा ठेवते बरं का, तुमच्या उपहाराची व्यवस्था करते. आणि ती उपहाराची व्यवस्था करण्यासाठी घरामध्ये गेली. या तिघी जणी बायका तिथं बसलेल्या. आता वाद्य वाजलं होतं, शांत बसायचं की नाही? त्या म्हटल्या वाद्य सुंदर आहे, पण याचं बटन कुठे आहे ग? डॉक्टरची बायको म्हटली, कपडा सोडून बघायचा का आतमध्ये असेल? इन्स्पेक्टरची बायको म्हटली, मला तर किती वेळापासून संशय येतोय की याच्यामध्ये आहे तरी नेमकं काय. म्हणजे तिची संशय वृत्ती, आपण एकदा हे उघडून पाहिलंच पाहिजे, हे रहस्य एकदा उलगडलंच पाहिजे. म्हणून त्या मटक्याला उघडणार, ते फडका सोडणार, इतक्यात कलेक्टरची बायको म्हटली, बाई आपण जरा चांगलीच चौकशी करू याची, कडी टाकून घ्या, बाहेरचं कोणी आतमध्ये यायला नको. त्यांनी कडी टाकली. डॉक्टरच्या बायकोने अगदी ऑपरेशन केल्यासारखं सहज तो कपडा सोडला. 17 दिवसापासून मटक्यामध्ये खवळून बसलेल्या माशा बाहेर आल्या. अर्धा तास कोणाचाच कोणाला मेळ लागला, कोण कुठे आहे म्हणून. आणि माशाने काय प्रसाद दिला असेल का त्यांना, हा तिळगुळाचा? अर्ध्या तासाच्या कलम्यानंतर दरवाजा उघडून एक एक बाई बाहेर आली तर तोंड पातेल्यासारखं झालेलं. जय हनुमान, एकदम गाल मोठेच्या मोठे. आणि त्यातल्या दोघी तिघी जरी बाहेर आल्यानंतर बाहेरच्या एका माणसाने विचारलं, म्हणले मावशी काय प्रकार आहे हा? काय नाही म्हणले भाऊ, नवीन बाजा आहे.
आता वाजलं होतं ऐकून घ्यायचं असतं आणि शांत बसून घ्यायचं असतं, काही बिघडलं असतं का? पण रहस्य उघड करण्याची सवय, ते रहस्य उघड करण्याचा प्रयत्न केला आणि मग गोंधळ झाला. भगवान शंकरांनी मनातल्या मनात राजा रामचंद्रजींना प्रणाम केला होता, केला होता तर केला होता. पत्नीच्या त्या घटनेबद्दल फार काही दखल देण्याची माता सतीला अजिबात आवश्यकता नव्हती. पण असं म्हणतात मातृवर्गाचा स्वभाव फार संशय असतो. संशयासारखं मोठं पाप नसतं बरं. ते पुरुषांनी पत्नीवर घेऊ द्या, नाही तर पत्नीनी पुरुषावर घेऊ द्या, नाही तर तुम्ही आमच्यावर घेऊ द्या, नाही तर आम्ही तुमच्यावर घेऊ द्या. माऊली स्पष्ट शब्दामध्ये ज्ञानदेवीमध्ये प्रमाण देतात, संशयावणी थोर महापाप नाही घोर, विनाशाची वाघोर प्राणी असे. व्यवहारामधला संशय व्यवहाराला बुडवतो, मैत्रीमधला संशय मैत्रीला संपवतो, पती पत्नीमधला संशय पती पत्नीच्या नात्यामध्ये दुरावा निर्माण करतो. संशय कोणताही असू द्या, तो संशय कधी चांगला नसतो बरं का. त्याच्यातून बाहेर पडणारं हे विध्वंसकारीच असतं. माता सतीने विचारलं, बाबा तुम्ही आता प्रणाम करत होतात, नमस्कार करत होतात, कुणाला नमस्कार करत होता? भगवान शंकरांनी सांगितलं, सती ते तू न विचारलेलं बरं. पण म्हणले सांगा ना मला. आता पत्नीनं हट्ट धरला म्हणून भगवान शंकराला सांगावं लागलं. ते म्हटले, अगं ज्यांची कथा आपण ऐकून आलो ना, ते मर्यादा पुरुषोत्तम जानकी जीवन प्राणवल्लभ भगवान प्रभू रामचंद्र पुढे आहेत बघ, मी त्यांना प्रणाम करत होतो. आणि मग सती मातेने जेव्हा रामप्रभूकडे पाहिलं तेव्हा रामप्रभूच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आलेले होते. भगवान प्रभू रामचंद्र आपल्या पत्नीच्या विरहामध्ये रुदन करत होते. माता सतीने पुढचं दृश्य बघितलं, भगवंताच्या डोळ्याला पाणी आलेलं आहे, ओक्साबोक्सी आक्रंदन करत भगवान रडू लागलेले आहे. तेव्हा पुन्हा प्रश्न विचारते माता सती, भोले बाबा हे राजा रामचंद्र का रडतात? म्हटले त्यांच्या पत्नीचं अपहरण झालेलं आहे, ते पत्नीच्या विरहामध्ये रडतात. मनामध्ये शंका निर्माण झाली, संशय उत्पन्न झाला की ज्या भगवंताची कथा आपण जगाचे पालनहार आहेत असं ग्राह्य धरून श्रवण केली, ते जगताचे पालनहार कर्तुम कर्तुम अन्यथा अकर्तुम शक्तीचे उद्गाते आणि बायकोच्या विरहात रडतात, अशी शंका भवानीला वाटू लागली. असं का झालं विचारा बरं. त्याचं कारण होतं कथा अर्धवट ऐकण्याचा परिणाम. अर्धवट ज्ञानी हा दुःखाचा धनी असतो. ज्ञान संपादन केलं तर ते पूर्ण करावं. अर्धज्ञान कधीही कुठेही आपल्याला बुचकळ्यात पडू शकतं.
म्हणून कथा ऐकली पण अर्धीच ऐकली. मग यातल्या काही मावशा म्हणतील मला ना <laughs> 2-3 दिवस आता गावाला जाऊन यायचंय. बस मैया 7 दिन तक कथा चलेगी, तब तक किसी गांव को नहीं जाना, किसी मेहमान के घर में नहीं जाना. 7 दिन तक बस मेरे राम जी के बनकर कथा सुन लेना, 8वें दिन बेड़ा पार हो जाएगा. बोले राजा रामचंद्र भगवान की 7 दिन तक कहीं बाहर जाने की चेष्टा ना करिए.
जय.
7 दिवस फक्त कथा ऐकायची. आता शंका घेतली. भगवान शंकर म्हणतात, सती सो दसा शंभु के देखी, उर उपजा संदेहु विशेषी, संकरु जगत बंद जगदीसा, सुरनर मुनि सब नावत सीसा. विचार करू लागली माता सती की माझ्या पतीला सगळं जग प्रणाम करतं, करतं की नाही? भोले बाबाचा अधिकार फार मोठा आहे. हे धन्य तेरी माया जग में, वो दुनिया के रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले.
है धन्य तेरी माया जग में, ओ दुनिया के रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंभो डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले.
ताली सेवा करे सभी मिलकर ताली.
जय हो.
शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले. उनका डमरू डम डम बोले, अगम निगम के भेद खोले.
उनका डमरू डम डम बोले, अगम निगम के भेद खोले. भोले, उनका डमरू डम डम बोले, अगम निगम के भेद खोले. अगम निगम के भेद खोले, अगम निगम के भेद खोले. धन्य तेरी माया जग में, ओ दुनिया के रखवाले,
शिव शंकर
डमरू वाले, शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले.
शिव जय हो भोलेनाथ.
जय हो.
तो ऐसा हाथ पर हाथ धरे बैठना नहीं चाहिए, थोड़ा भजन और संकीर्तन भी कर लेना चाहिए, क्योंकि हरि के दरबार में नाचने का जो आनंद है वो स्वर्ग में भी नहीं आता. जय हो. अरे खड़ी है जाइए भैया, बैठे बैठे काहे पर खड़े है जाइए, इधर आ जाइए, यहां पर आइए. ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय जय जय ओम नमो शिवाय.
ओम नमः शिवाय जय जय ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय भोले ओम नमो शिवाय.
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमो शिवाय.
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमो शिवाय जय जय ओम नमो शिवाय.
ओम.
मन मंदिरा गजर भक्तीचा.